उल्हासनगर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026च्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 4 मध्ये वंचित बहुजन आघाडीच्या अधिकृत उमेदवारांना नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळत असल्याचं चित्र दिसून येत आहे. या प्रभागातून ॲडव्होकेट उज्ज्वल रंगीला रतन महाले, सौ रेखाताई बानिया, सौ सुमनताई सिंग, मनोज बानिया हे चारही उमेदवार निवडणूक रिंगणात असून त्यांच्या दीर्घकालीन समाजकार्यामुळे मतदारांमध्ये त्यांच्याविषयी सकारात्मक भावना आहे. प्रभागातील विविध परिसरांमध्ये सुरू असलेल्या प्रचारादरम्यान नागरिकांचा प्रतिसाद उत्साहवर्धक असून अनेक ठिकाणी मतदार स्वतःहून पुढाकार घेत उमेदवारांशी संवाद साधताना दिसत आहेत. विकास, सामाजिक न्याय आणि लोकहिताच्या मुद्द्यांवर आधारित प्रचारामुळे वंचित बहुजन आघाडीची भूमिका जनतेपर्यंत प्रभावीपणे पोहोचत आहे. चारही उमेदवारांचा प्रचार मोठ्या ताकदीने, शिस्तबद्ध आणि नियोजनपूर्ण असून घराघरात पोहोचून मतदारांचा विश्वास मिळवण्यावर भर दिला जातोय. त्यामुळे प्रभाग क्रमांक 4 मध्ये वंचित बहुजन आघाडीची ताकद वाढताना दिसतीये.
जय संविधान, जय वंचित. बालासाहेब आंबेडकरांच्या जय असो. उल्हासनगर महानगरपालिका पॅनल क्रमांक 4 मधील आपले चार उमेदवार, अ मधलं दमदार उमेदवार उज्ज्वल महाले, इनके बटन है 4, निशानी है सिलेंडर. ब मध्ये रेखा मनोज बानिया यांची निशाणी आहे नारळ. क मध्ये चौथा बटन सुमन सिंग याची निशाणी आहे सिलेंडर. ड मधलं दमदार उमेदवार समाजसेवक मनोज भाई गवली यांची निशाणी है सिलेंडर, पांचवा बटन. इनको वोट दीजिए और इनको विजय कराइए. 500 1000 5 साल नहीं चलने वाला है, चलने वाला है इस बार वंचित बहुजन आघाड़ी. काम करने वाला नेता, संविधान को मानने वाला नेता. चोरों को हटाओ, वंचित बहुजन आघाड़ी को जिताओ. जय भीम, जय संविधान.